उकडलेल्या अंड्याची भाजी. साहित्य: सहा अंडी, एक कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता. फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरं, हिंग, मिरची, मीठ, हळद, तिखट, गरम मसाला. कृती: प्रथम अंडी उकडून घ्यावीत. थंड झाले की सोलावीत. अंड्याचे दोन भाग करावेत. अंड्याची सजावट आणि अंडे कापणे एकाच वेळी चालू आहे. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बघत रहा, आनंद लुटत रहा. तुकडे करताना सुद्धा आनंद वाटतोय ना? अंड्याचं फूल दिसतंय ना? एक एक पाकळी मस्त फुलते ना? पाहिलं का कधी अंड्याचं असं फूल फुलताना? आता अंड्याची भाजी करायला पण मस्त वाटेल ना? मजा येईल ना? चला एक कढई घेते आणि सुरू करते बनवायला उकडलेल्या अंड्याची भाजी. एक कढई घेतली आणि गॅसवर ठेवली. कढई गरम झाली की त्यात दोन चमचे अंदाजे तेल टाकले. तेल गरम झाले की त्यात राई, जिरं, हिंग टाकले. कढीपत्ता आणि मिरच्यासुद्धा फोडणीत टाकल्या. आणि फोडणी परतवून घेतली. वरून कांदा फोडणीत टाकला. कांदा लाल गुलाबी होईपर्यंत परतवून घेतला. वरून कोथिंबीर कढईत सोडली. कढईत गरम मसाला, तिखट, हळद, मीठ टाकले.
सर्व परत एकदा परतवून घेतले. शेवटी उकडलेली अंडी टाकून परत सर्व मिश्रण एकजीव केले. झाली उकडलेल्या अंड्याची भाजी तयार. करून बघाच. मस्त खा, स्वस्थ रहा, हसत रहा, आनंद पसरवत रहा.